नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मी मयुरी. आणि तुमचं जेवण वगैरे झालं का सांगा. मी आहे रत्नागिरीमधून, कोकण, रत्नागिरी कोकणमधून. आता जेवण झालं, म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग टाकावं. तब्येत काय चांगली साथ देत नाही. आता मध्येच थंडी तर मध्येच गरमी. आता दोन दिवस वातावरण किती बेकार होतं आणि आता कालपासून दोन दिवस झाली थंडी पडायला लागली आहे, गार वाटायला लागलं आहे. दोन दिवस ऊनच नव्हतं अजिबात. आज बघा कसं कडक ऊन पडलं आहे आणि दोन दिवस एकदम असं ढगाळ वातावरण. काल पण ढगाळ वातावरण, आज बघा आज गार एकदम. आता पण गार वाटते, बाहेर पण गार हवा सुटली. काही लोकांचे मी मला एक मुद्द्यावरती बोलायचं आहे. काही लोकांचे विचार किती गलिच्छ आहेत ना, खूप गलिच्छ विचार आहेत. मी एक व्हिडिओ बनवला आहे. तर कसं आहे, मी बिनकामाचं कोणाला बोलतच नसते पहिली गोष्ट. मी कोणाच्या चॅनलवर पण जात नाही, कोणाला काही बोलत पण नाही आणि कुणाबद्दल काय बोल विचार ही पण व्हिडिओ वगैरे पण टाकत नाही आणि काय पण नाही. पण काही लोकांचे विचार किती गलिच्छ असतात ना, स्वतः तर काय करू शकत नाही पण दुसरे करतात ना, त्यांचे पाय कसे खेचायचे मागे हे त्यांना चांगलंच कळतं आहे बरं का. पण मला काहीच फरक पडत नाही बरं का, कारण की आपण कुणाचा विचार, आपण कुणाबद्दल वाईट बोलत नाही. सगळ्यांना माहिती आहे मी कुणाबद्दल वाईट बोलत पण नाही कधी आणि इकडच्या तिकडचं चाड्या करत पण नाही. मला ते सवय पण नाही, कारण की माझंच आवरताना माझंच होताना मला मुसीबत, तर ह्या चाड्या करायला वेड्या करायला मी तेवढ्यासाठी जन्माला आलीच नाही बाबा. मी फक्त माझा माझं माझ्या मुलांचं भवितव्य, माझा संसार हे करण्यासाठीच मी फक्त आहे, नाहीतर मला काय घेणं नाही. तर मला एक व्हिडिओ मी एक व्हिडिओ टाकला आहे, तो बराच म्हणजे जवळजवळ एक वर्षभर झाला असेल व्हिडिओ टाकला आहे. एक सी सी नावाचा माणूस आहे ना, त्यांनी खूप खूप म्हणजे खूप घाण कमेंट्स केली होती. माझ्या चॅनलवरचे जे लोकं आहे होती त्यांना सगळ्यांना माहिती आहे, खूप म्हणजे खूप विचित्र कमेंट केली होती. म्हणून मी त्याच्याबद्दल एक व्हिडिओ टाकला सी सीवर सी सीबद्दल. <clears throat> तर तो सी सी ओ सी सीचा व्हिडिओ एक दीड लाखापर्यंत गेलेला आहे, तो व्हायरल झाला आहे पूर्ण. <clears throat> तर एक काल नीच माणूस आला आणि तो नीच माणसाने एवढी घाण कमेंट्स केली ना बरं का, खूप घाण कमेंट्स केली. तर त्या सी सीची आणि त्याची लायकी सेमच होती बरं का. मी त्याच्या कमेंट्स त्याला ती कमेंट्स त्याला रिप्लाय देऊन ती कमेंट्स डिलीट मारली आणि त्याला ब्लॉक मारला तिथल्या इथं. कारण की ना किती जणांचे तुम्ही कमेंट्स घेऊन तुम्ही व्हिडिओ करा. व्हिडिओ मी व्ह्यूजसाठी व्हिडिओ करतच नाही आहे बरं का. मी माझे मी माझ्या घरचे व्हिडिओ आणि माझे आमचेच व्हिडिओ असतात. मी कुणाचेही व्हिडिओ उचलून टाकत पण नाही, मला गरज पण नाही कुणाचे व्हिडिओ टाकायचे उचलून टाकायचे. जेवढे माझे व्हिडिओ होतील तेवढे मी आपले माझ्या ह्याच्याने मी माझ्या ह्याच्या परीने करत असते. <clears throat> तर त्या माणसाची कमेंट मी डिलीट केली, पण एवढी घाण विचित्र, एवढी गलिच्छ विचार होते ना त्याचे, मला वाटते कुठल्या गल्लीतला कुत्रा होता तो काय माहीत नाही बरं का. त्याच्या आईबापाने त्याला कसं जन्माला घातलं होतं काय माहीत नाही, कारण की ज्या आईच्या हृदयातून तो जन्माला आला त्याच आई त्याच रे लेडीजबद्दल तो एवढा विचित्र बोलला, एवढी घाण कमेंट्स केला होती त्याने, आई शपथ. कारण की ती थंबनेलवरती टाकायला पण माझंच मला लाज वाटत होती, एवढी घाण कमेंट्स केला होती. त्यांना कमेंट्स करणाऱ्याला लाज नाही थोडी पण, पण आपल्याला आपल्यालाच लाज वाटते त्या तसे थंबेल टा थंबनेल टाकायला. पण काय करायचं, एकदा एकदा न विलाज होतो बरं का. टाकू वाटत नाही कमेंट्स, थंबनेल टाकू वाटत नाही, थंबनेल लावू वाटत नाही, पण काय करायचं. हां, अरे हातापायाची बोटं सारखी नसतात, लक्षात ठेवा. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचे नसेल तर बघू नका, काहीच फरक पडत नाही. तुम्हाला नाही व्हिडिओ बघ बघा वाटत नाही तर माझे व्हिडिओ हे करून पुढे जा तुम्ही. मी म्हणतच नाही माझे व्हिडिओ बघा म्हणून, बरं का. पण असं कुणाला एखाद्याला वाईट बोलू नका, हे वाईट बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही. आणि आम्ही वाईट बोलण्यासाठी चॅनलवरती नाही आलो तुम्ही तुमचं घ्यायला का, तुमचे काय कोणाचे पाच पन्नास आम्ही खाल्लेले नाहीत की तुमच्या काही गोष्टी आम्ही घ्यायच्या ऐकून, काही बोला नाही काही घ्या. तुमच्यात दम असेल ना तुम्ही समोर येऊन बोला ना, बरोबर ना, समोर येऊन बोला. आता मला कशी बाहेर जाऊन व्हिडिओ करता येत नाही का, तर माझी मुलं आहेत, एक लहान लेकरू आहे माझा अजून, हां, त्याला घ्यायचं, गाड्या घोड्या असतात, त्याला पकडायचं की व्हिडिओ बनवायचं, मोबाईल बघायचं. लोकं काय म्हणतील, बघा बाबा हिला मोबाईल, हिला व्हिडिओ जास्त महत्त्वाचे आहेत, हिला चॅनल जास्त महत्त्वाचे आहेत आणि मुलाचा हात सोडून व्हिडिओ बनवते, असं करते तसं करते, अशी अशी पण लोकं उद्या बोलणारी आहेत, बरोबर की नाही. हां, म्हणून मी बाहेर गेल्यावरती व्हिडिओ अजिबात करत नाही. माझी मुलं, मी सेफ्टी असेल जागा तिथेच जाऊन व्हिडिओ करते, नाही तर व्हिडिओ करत पण नाही शक्यतो. व्लॉग वगैरे बनवतच नाही बाहेर जाऊन, कारण की लो ही छोटी मुलगी आहे ना, ती थांबतच नाही एका जागेवरती. तुम्हाला तर माहिती आहे छोटी लेकरं कुठेही न्या, बँकेत न्या, त्या दिवशी बँकेत नेले सगळं त्या स्लिप वगैरे सगळं हे करून टाकलं, पिना बिना सगळ्या हिना हे करून टाकला. मग त्यामुळं मी व्हिडिओ बनवू शकत नाही बाहेर गेल्यावरती, नाही तर शेतीचे वगैरे व्हिडिओ बनवायला कसं घरी कोणतरी असेल तर काय वाटत नाही व्हिडिओ वगैरे बनवायला. तर चला बाय बाय सगळ्यांना, सगळ्यांनी काळजी घ्या. माझं डोकं एवढं दुखतं आहे ना, कारण की मी सकाळी मुलाला सोडायला गेले शाळेत बारा साडेदहा वाजता, तिथूनच मग मी गेले तिकडे बँकेत गेले, बँकेतून पैसे काढून आणले, रूम भाडं दिला पहिला आणि बी सीचे पैसे दिले. माझी एक दोन हजाराची बी सी आहे आणि एक पाचशेची बी सी आहे, म्हणजे टोटल अडीच हजाराची बी सी आहे माझी. तर माझे व्यवहार माझा व्यवहार पहिल्यापासून क्लिअर आहे, मी कोणाचे पाच पैसे ठेवत नाही आणि काय आम्ही कोणाचे पैसे काढत पण नाही मेन म्हणजे. आणि कोणाची ठेवत पण नाही. आणि आपल्या दरवाजापर्यंत येईपर्यंत एवढं आम्ही कर्ज आम्ही कर्ज कधी काढलाच नाही, कारण की लोकांनीच आम्हाला खूप हे केले बरं, आम्ही लोकांना खूप मदत केलेली आहे, त्याची जाणीव नाही राहिली लोकांना बरं का. अशा लोकांचा विचार पण मी करत नाही आता. आपण त्यांच्यासाठी खूप काय केलं आहे, त्या लोक जर ही करत असतील तर लोकांचा विचार करून काहीच फायदा नाही.